नमस्कार, तर आमचा न्यू ब्लॉग आहे. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आज होळी आहे. तर होलीच्या पहिला कोकणामध्ये दरवर्षीप्रमाणे जी प्रथा असते, तर आज आपले हे चोर हलकुंड्याची प्रथा. तर आम्ही आज चोर हलकुंडीसाठी चाललो आहोत. तर तुम्हाला मी दाखवत आहे आमची पुढची कशी काय क्रिया आहे ती. चला भेटू पुढे. महादेव वाकडा दिडा कोंब.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ही बघा आता एक फांदवरती अटकलेली आहे, तरी काढण्यासाठी आता इथे खूप प्रॉब्लेम होत आहे. परंतु आज होलीचा दिवस आहे, तर आज रात्रभर पूर्ण अशीच पोरं खूप मजा मस्ती करणार. होलीच्या मैदानावर आज जंगलामध्ये सगळे लाकडे वगैरे घेऊन जाणार. आज ही वेगळीच मजा असते आणि ही मजा तुम्हाला जर पाहायची असेल तर तुम्हाला कोकणामध्ये यावं लागेल. हे बघा पुन्हा एकदा सगळे जोश कडून आता फांदा ओढण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो का, हे आमचे एकदम जुने खेळाडू आहेत गणेश पाटील आणि आमच्या अनिल माटल. तर गण्यांना तुला काय वाटतंय, तू दरवर्षी येतोस होलीसाठी?
आम्ही दरवर्षी येतो, एन्जॉय करतो, आनंद एन्जॉय करतो, मस्तपैकी चोर हलकुंडा घेऊन जातो.
हा. हा.
काही कुणाची मस्ती नाही, दंगा नाही, काही नाही. परंतु आम्ही वर्षाच्या 12 महिने आम्ही असाच आनंदामध्ये होळी बिली सण साजरा आमच्या
हा. छोटासा गाव आहे पण एकदम आनंदामध्ये तुम्ही साजरा करता.
एकदम मस्तपैकी, एकदम सहखुशीने सगळं सहपरिवार सहपरिवार.
पद्धतशीर. पद्धतशीर. तर तुमचा तो एक रोगबाई ठोकचा तुमचा एक डायलॉग होऊन जाऊ ना.
रोगबाई ठोक आम्ही रामोडचे लोक, त्यांनी आम्ही सगळा सहकुटुंब सहकर.
हा. तर गण्यांना मी काय बोलतोय, नाना आपल्याला कधी दिसत नाही, पण आजच कसं काय आले ते नाना?
हा, नाना नाना दरवर्षी येतात, परंतु काय ते त्याच्या हिशोबाने आम्ही त्यांना काय बोलत नाही, पण त्यांच्या आनंदाने ते येतात. आपली Holi वर्षाच्या 12 महिने असते.
12 महिने असते.
वर्षाच्या 12 महिने म्हणजे वर्षात ना एकदा असते. परंतु कसं आहे, आपली सहकुटुंब सहपरिवार सगळी येतात, आनंद खुशीमध्ये एकदम हसून खेळून एकदम मजेत.
सहपरिवार आणि पालखीच्या देठी का कोंबडी पास झाला.
बस.
बोल वाकड तिकडे कोंबा गगनाशी गेला.